तू इन्सिस्ट केलंस म्हणून ती आली असणार आहे ऑफिसला आणि आता तिला भीती वाटली असेल एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टर समोर बोलणं. It's not an easy job. म्हणून ती घाबरून घरी गेली असेल.
नाही, मी सिंदूर अशी पळून जाणारी नाहीये. फोन तर इथेच आहे का? मग कुठे गायब झाली?
नाही नाही सर, मला नाहीच जमणार, प्लीज सर. तेव्हा मामा म्हणतात, अरे तुमच्या दोघांचं नक्की काय चाललंय, तुम्ही दोघे जण काय बोलताय आम्हाला तरी कळू द्या. तेव्हा ईश्वरी म्हणते, मामा अर्णव सरांचं असं म्हणणं आहे की त्यांचा आवाज मी बनावं, प्रेझेंटेशन मी द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा इथे लावण्या म्हणते, व्हॉट, हे काय बोलतोयस तू ए आर, प्रेझेंटेशन या ईश्वरीला द्यायला सांगतोयस तू, अरे तिला जमणार तरी आहे का? तेव्हा मामा म्हणतात, अरे अर्णव तू अगदी बरोबर बोलतोयस, कालपासून मी बघतोय ना तुला जे काही बोलायचं आहे ते ईश्वरी अगदी उत्तम ओळखते, ती प्रेझेंटेशन छान देऊ शकते. तेव्हा इथे मामा म्हणतात, मग काय त्याच्यामध्ये अवघड असं काही नाहीये. तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही सर, खरंच मला नाही जमणार आहे. तेव्हा आकाश म्हणत असतो की ईश्वरी याच्यामध्ये एवढं काही अवघड नाहीये, दादा तुला सांगेल ते फक्त तुला व्यवस्थितरित्या बोलायचं आहे. तेव्हा इथे लावण्या म्हणत असते की हे काय बोलतोयस तू आकाश, तिथे इन्व्हेस्टर्सची मीटिंग आहे, it's not a joke, हे दोघे जण काय तिथे डमशेराच खेळत बसणार आहेस, अर्णवने इथे बोलायचं, ईश्वरीने ऐकायचं, असं तिथे प्रेझेंटेशन होणार आहे का? तू एक काम कर अर्णव, तू एका पेजवरती सगळं काही तू मला लिहून दे, मुद्दे वगैरे लिहून दे, प्रेझेंटेशन मी देईन, तू अजिबात काळजी करू नकोस, मी सगळं काही हँडल करेन असं इथे लावण्याचं म्हणणं असतं. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, तू काही करू नकोस, माझा मी सिंदूरवरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मला नाही जमणार. तरी सुद्धा अर्णव म्हणतो की माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे की तू हे प्रेझेंटेशन करशील. तेव्हा इथे आता राकेशने त्यांचं बोलणं ऐकलेलं असतं. राकेश म्हणतो, चला हे सगळं ठीकच आहे, अर्णवचा ईश्वरीवरती खूप विश्वास आहे ना, मग ईश्वरीने जर अर्णवचा विश्वास मोडला तर त्याच्या मनातून ईश्वरी कायमची उतरेल असं राकेशला वाटत असतं. आता काहीही झालं तरी ईश्वरी प्रेझेंटेशन देता कामा नये. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी देवी आईच्या समोर आलेली असते आणि ती म्हणत असते की देवी आई, हे सगळं माझ्यामुळे झालंय, माझ्यामुळे अर्णव सरांचा आवाज बसलाय, माझ्यामुळे नकळतपणे का होईना पण अर्णव सरांचं खूप मोठं नुकसान होणार आहे आणि आता त्यांनी प्रेझेंटेशन मला द्यायला सांगितले, पण देवी आई हे सगळं मला कसं काय जमणार आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते, नाही आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा ईश्वरी लगेच आपल्या आईला फोन करते. तेव्हा सुप्रिया म्हणत असते, ईशू अगं बोल ना बाळा, कशी आहेस तू? तेव्हा ईश्वरी म्हणते, आई इथे खूप मोठी गडबड झाली, अगं अर्णव सरांना लिलीच्या फुलांची एलर्जी आहे आणि मी त्यांच्यासाठी तीच फुलं ऑर्डर केली होती आणि त्याच्यामुळे आता त्यांचा आवाज बसलाय. आज त्यांचं महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे पण त्यांना बोलताच येत नाहीये त्यांचा आवाज बसल्यामुळे. आई, जेव्हा बाबांचा आवाज बसायचा तेव्हा तू त्यांना कुठला काढा करून द्यायचीस ते प्लीज सांगतेस का मला?